हाय गाईज, मी प्रतीक्षा. अजून एक आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी ना खूप दिवसानंतर आज व्हिडिओ शूट करत आहे. माझं तर फर्स्ट ब्लॉग महादेवाच्या मंदिरला गेलं होतं तेच होतं. त्याच्यानंतर मी ब्लॉगच केलं नव्हतो आणि शूट पण केलं नव्हतं. तेच माझं फर्स्ट ब्लॉग होतं. आता तुम्हाला तर माहीतच आहे माझ्याकडे मोबाईल नाही म्हणून, तरी पण मी कोणासाठी करते ते पण तुम्हाला सांगितलंच. सगळ्यांना मी हानीसाठीच करते. मला ना लहानपणापासून खूप इच्छा होती की दुसऱ्याचे बघायचे मी पण करू शकते म्हणून तसंच वाटायचं. त्याच्यामुळं मी हे डिसिजन घेतलोच फायनली. आता समोर तर तुमची सपोर्टचीच गरज आहे मला. मी ना 5 मिनिटासाठी व्हिडिओ बंद ठेवलं होतं आणि बाहेर गेली होती एकटीच, त्याच्यामुळं तिला बघून आलो होतो. अजून मध्ये पण आली लगेच. तिला ना दिवसभर सारखं खेळायचंच आवडते, असं झोपून राहायचं पण आवडत नाही. झोपली तर दिवसभर पण उठत नाही, त्याच्यामुळे तिला तिथेच ठेवावं लागते, नाहीतर आम्हाला पण रासोळ झोपून पण देईना. हाय कर, हाय कर की. व्हिडिओमध्ये तर ना खूप जास्त लाजते, पण एकदा तरी राग आले की फोनलाच टाकून द्यायला बघते. ए म्हणतात. हानीला आता जेवण करायला दिलो. तिला ना स्वतःच जेवायला आवडते खूप जास्त, त्याच्यामुळं मी तिला प्लेटमध्ये जेवायला दिलो. पण जेवण कमी पण नाच करणं जास्त असते तिचं. मला ना डेली आठवड्यामध्ये तर एक तरी काय होईना असं व्हिडिओ टाकू वाटते, पण मला टाईमच भेटत नाही, त्याच्यामुळे टाकणं काय होत नाही. मला ना आमच्या घरचे पुरा फॅमिली इथंच राहतात, त्याला सांभाळावं. अजून हानी पण आता लहानच आहे ना, हानीला पण आता काय कळते, त्याच्यामुळं हानीला पण हर एका गोष्टीमध्ये बघावंच लागते. त्याच्यामुळे तिला सांभाळणं, घरच्यांना सांभाळून सगळं करणं म्हणजे व्हिडिओ टाकणं होतच नाही. मला तर वाटते पण असं टाईम कधी भेटते का आहे की वाटते एकदा तरी, परंतु असं टाईम भेटले की काढा म्हणून असं मन वाटते. पण माझ्यासोबत एकदा एकदा कसं होते तुम्हाला सांगते. जेव्हा मला व्हिडिओ एडिट करायचं राहते तेव्हा हानी लगेच उठून बसते. मग आता जेव्हा मला तिने चांगलं खेळायला की वाईट द्यायचं राहते, तिचं आता लोलीच राहते. त्याच्यामुळे मला ज्या टाईमला व्हिडिओ टाकायचं राहते त्या टाईमला तर व्हिडिओ टाकणंच होत नाही. तसं ना काही वेळेस झाले आणि आता ते पण होते कधी कधी. आता संध्याकाळी व्हिडिओ एडिट करा म्हणले की मग संध्याकाळी हानीचे पप्पा तर येतातच, तेव्हा पण काय होतच नाही. त्याच्यामुळं असंच काय माझे दिवसच चाललेत बरं का. अजून आता दीपावली पण येत आहे, दीपावलीची पण शॉपिंग काहीच केली नाही. तेवढं ना माझं प्लॅनिंग काही नाही दीपावलीचं, त्याच्यामुळं सिम्पलच करायचं आहे आम्हाला सगळं. आणि आता क्लीन पण करायचं आहे म्हटलं तर मी दसऱ्याला गेलो, हानीला घेऊन हे सगळं करणं शक्य होतच नाही, त्याच्यामुळे मी काहीच करणार नाही.
आज मला तर करते थोडंफार हॉलमध्ये क्लिनिंग करून घेते पुरा. मला ना आजच थोडंसं टाईम भेटलं, त्याच्यामुळं हॉलमधलं पण क्लिनिंग करून घेतो. इथे बेडरूममध्ये पण कपडे खूप जास्त पडले आहेत आणि ना सारखं शेल्फमधले कपडे काढून खाली टाकायला लागले, त्याच्यामुळं धिंगाणा तर खूप जास्त पडलं आहे, त्याच्यामुळं आजच करून घेतो. आता दीपावलीची पण शॉपिंग करायची आहे. आता ना माझ्या मनात तर आहे दीपावलीची शॉपिंग करता वेळेस तुमच्यासोबत दोन व्हिडिओ शेअर करावं म्हणून, पण ते शक्य होते का नाही ते माहीत नाही. जर माझ्याकडे मोबाईल असला तर नक्की व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोच. मग अजून आम्ही जे दीपावलीला काय करता होते घरी तुमच्यासोबत पण ते शेअर करावं म्हणून माझ्या तर मनात भरपूर आहे. एक सांगते की मी ना हानीच्या बड्डेचं संपूर्ण व्हिडिओ शूट केलं होतं, पण संध्याकाळच्या टाईमलाच माझ्याकडे मोबाईल नव्हता, ते व्हिडिओ काय अर्धच झाला होता, त्याच्यामुळे टाकलं नाही. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्यासोबत ते व्हिडिओ शेअर करते. त्याच्यामुळे पण मी टाकलं नव्हतं, अर्ध कसं टाकावं म्हणून. बाहेर गेली होती, खूप जास्त रडायला लागली होती, त्याच्यामुळेच मध्ये आणलं होतं. <laughs> तर चला मग तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि असंच बघा.
हे जरा व्हिडिओ तुम्हाला बघायला बोर येते, त्याच्यामुळं थोडं फास्टमध्ये ठेवलेलं आहे. बघायला कसं एक मिनटामध्येच होऊन जाते, पण तसं काम करायला तर एक मिनटात होऊ शकत नाही कोणतंच काम करायला. तर मला अर्धा तास गेला याला संपूर्ण क्लिनिंग करायला, सगळं पुसून ते ठेवायला तर खूप जास्त टाईम गेलेला आहे. मला तर अगोदर हानीचीच भीती वाटत होतं, जर उठले तर मला काहीच करू देत नाही. मी इतकं फास्ट करून पण आणि माझं उलटं सगळं काम करून टाकून देत होती, त्याच्यामुळं तिला सारखं बघत बघत करावं लागलं होतं. आजकाल ना हानीचीच ट्रेनिंग चालली, त्याच्यामुळंच तिला भिवावं लागलेलं आहे हर एका गोष्टीमध्ये. कसं तरी फायनली की हॉलमधलं तर संपूर्ण क्लिनिंग करायचं होऊन गेलं होतं, पण आता बेडरूममध्ये तुम्हाला मागं दिसत असेल किती जास्त धिंगाणा पडलेला आहे. तुम्हाला हॉलमधलं दाखवतो मी जे क्लिनिंग केलेले आहे. तुम्ही मला सांगा, जर आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अजून मला हॉलमध्ये ठेवण्यासाठी सामान घ्यायचं आहे.
हॉलमधलं तर क्लिनिंग करायचं झालं होतं, पण आता बेडरूममध्ये राहिलं होतं. बेडरूममध्ये ना किती पण बाहेर केलं तर करायचं तसं करतातच सगळे, पण कोणाला काय म्हणता येत नाही, त्याच्यामुळे मी कोणाला काही म्हणत पण नाही. आता ना त्यांच्या सगळ्याच्यापेक्षा तर जास्त हानी करत आहे डेली. तिनं ना तुम्हाला खालचं शेल्फ दिसत आहे की त्या शेल्फमधले डेली कपडे तिने खाली टाकून देते आणि काहीतरी म्हणले की आता रडायला बघते, त्याच्यामुळं तिला काहीच म्हणत नाही, जसं करेल तसं राहू दे म्हणून घेते आता. पण आता कधीतरी मूड चांगला असला तर मी पण ते कपडे चांगले घडी करून ठेवते. जर माझं पण मूड नाही गेले की ठेवतच नाही, जसं आहे तसं राहू शकते तसंच ते पण. आता तिनं झोपी गेली त्याच्यामुळं मी ना तिनं उठजेपर्यंत फास्टमध्ये करून घेते. आणि तुम्ही असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि असंच बघा, आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. मध्ये किती जास्त धिंगाणा झाले ते तर संपूर्ण शेल्फमध्ये हानीच्या पप्पाचेच कपडे ठेवते मी, बाकीचे कोणाचेच ठेवत नाही. इकडं मामाचे आणि इकडं त्यांच्या भावाचे इकडं राहतात आणि खाली माझे राहतात, हानीचे राहतात. परंतु ते किती जरी चांगलं ठेवलं तर शेवटी तेही करून घ्यायचं, तसं नाश करतातच. आता त्याच्यामुळं मला किती हप्त्यामध्ये तर एक वेळेस चांगलं क्लीन चांगलं करायचं बघते, तरी पण करायचं ते करतात. कंटाळा जर आले की मी तसंच सोडून टाकून देतो.
कपडे ना लेवायचे तर कमी राहतात, पण आता बिनकामी जास्त झालेत बरं का. हे तर संपूर्ण एक पण यूज करण्यात आहेत, असंच आहेत. आता ह्याला पण एका पोत्यामध्ये वर बांधून ठेवते. अगोदर ना माझ्याकडे भरपूर सारे कपडे होते, शेल्फामध्ये वाहूनच चालले होते, त्याच्यामुळे मी 2 पोते अगोदरच वर बांधून ठेवलं होतं. पण आता हे पण तसंच करावं लागते, हे पण बांधूनच ठेवावं लागते. तर आता काय ठेवत नाही, टाईम भेटेल तेव्हा ठेवतेच. हानीचे पण कपडे इतके भरपूर सारे झालेत की नाही, असं जागा पण भेटत नाही तिला ठेवायला. अजून बाहेर जरी ठेवलं की असं खाली टाकून नाश करायचं असतं मॅडमचं काम तेवढंच. त्याच्यामुळं काही कपडे घरीच ठेवलं. तिला ना बारशामध्ये तर भरपूर सारे कपडे आले होते, ते संपूर्ण घरीच ठेवून टाकून दिलं होतं. त्याच्यामधले 4-5 जोडे इकडे आणलं होतं. मला पण वाटलं होतं की चांगलं असलं तर आणा म्हणून, पण त्याच्यामधले एक 4-5 जोडे चांगले होते, त्याच्यामुळं मी ते आणलं होतं. तिला ना असे इस्कूलचे वगैरे असं ड्रेस काहीच आवडत नाही का, सारखं काढून टाकून द्यायच्या मध्येच नादात राहते आणि रडाय पण लागते. त्याच्यामुळं मी पण तसे काय टाईपचे काय घेत नाही तिला. मी तर बोलायला लागली, पण मॅडम जर आवाज कानामध्ये चाळ पडली का लगेच उठून बसते. माझं काम जेवढं करायचं आहे तेवढं अजून 2 घंटे जास्त होते बरं का. हे तर टी शर्ट धुवायचे तरी पण इथंच ठेवलेत. तुम्ही बघू शकता संपूर्ण आता झालं होतं, कपड्याची घडी मारलो, कपडे पण लावणं झालं. पण आता झाडू मारायचं हॉलमधलं पण संपूर्ण झालं. झाडू मारलं की संपूर्ण काम होऊन जाते. आणि पण आता उठली नाही, जर तिने उठली तर दुपारी तिला आता जेवायला करायला लागते. तर आता वाजलेत 1:30. आता मी पण सकाळपासून काही जेवण केलं नाही, सकाळी टिफिनसाठी पोहे खाल्लं होतं, माझं पण उपास आहे. आता ना आणि जरा जरा मोठी व्हायला लागली, तिला फिडिंग पण देणं आता कमी करत आहे, जास्त काय देत नाही, दिवसामध्ये 2-3 वेळेस तेवढं देते. त्याच्यामुळे तिला आता घरामधलंच काही काही तिला करून चारवायचा प्रयत्न करते. संपूर्ण तर काम झाले, पण आता खूप जोराची भूक लागली बरं का. सकाळपासून थोडेच पोहे खाल्लं होतो आणि पण फिडिंग करते, त्याच्यामुळं माझ्या पोटात तर काहीच राहत नाही. जर जेवण ऐकलं तर मला तर घाबरच होते, त्याच्यामुळं अगोदर आता जेवण करते. हानीसाठी पण खाऊ करून घेते, खाऊ म्हणजे तिच्यासाठी काहीतरी खार रवा जसं काहीतरी करून घेते. जर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. अजून तुम्हाला एक सांगते की मी ना फर्स्ट ब्लॉगपेक्षा आत्ता सेकंड ब्लॉगला चांगलं बनवण्याचा खूप जास्त प्रयत्न केलेले आहे, त्याच्यामुळे सांगते की प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अजून तुम्हाला एक सांगते की तुम्हाला कसे टाईपचे ब्लॉग बघायला आवडतात आणि ते मला कमेंट करून सांगा. अजून माझं आजचं ब्लॉग जमलं आहे का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि असं सपोर्ट राहू द्या नेहमी. तोपर्यंत बाय.